Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा औसा विधानसभा दौरा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दिनांक सात मार्च रोजी लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील औसा विधानसभा मतदारसंघापासून दौऱ्याची सुरुवात होणार आहे. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघामध्ये जनसंवाद यात्रा करत आहेत. त्या अनुषंगाने धाराशिव लोकसभा मतदारसंघातील जनसंवाद यात्रा लातूर जिल्ह्यातील औसा विधानसभा मतदारसंघापासून सुरुवात केली जाणार आहे. दिनांक सात मार्च रोजी दुपारी बारा वाजता संभाजीनगर येथून लातूर विमानतळावर त्यांचे आगमन होणार आहे. यानंतर बारा वाजून वीस मिनिटांच्या सुमारास बुधोडा येथे स्वागत, साडेबारा वाजता औसा येथे विजयमंगल कार्यालयात सभा घेण्यात येणार आहे. या सभेनंतर औसा विधानसभा मतदारसंघातील लामजना, किल्लारी, नाईचाकूर मार्गे कासार सिरसी येथे स्वागत आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर, लातूर जिल्हा संपर्क प्रमुख रोहिदास चव्हाण, सहसंपर्क प्रमुख संतोष सोमवंशी, जिल्हाप्रमुख दिनकर माने, बालाजी रेड्डी, महिला जिल्हा संघटक सौ जयश्री उटगे, युवासेना जिल्हाप्रमुख दिनेश जावळे यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.